भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज जव्हार येथे सन दोन हजार दोन व तीनच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहभेट कार्यक्रम अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य तरवाटे के पी, प्रमुख पाहुणे म्हणून मनोज कांबळी, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते यांची विशेष उपस्थिती, तर जरग डी बी, भारती विद्यापीठ मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा जव्हार, मुख्याध्यापक घारगे बी एम, भारती विद्यापीठ माध्यमिक आश्रमशाळा हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे सन दोन हजार दोन व तीन या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थी तेजस केणी, अझर फरास, प्रियंका मुकणे, रुपाली ठाकरे, महेंद्र राऊत, चंद्रकांत साळुंखे, अमरीन कोतवाल, सुधीर हिले इत्यादी विद्यार्थी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम सर्व मान्यवरांचा व माजी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी आणलेल्या काळाची गरज ओळखून शालोपयोगी तंत्रज्ञानाच्या भेटीचा कलर प्रिंटरचा स्वीकार अध्यक्ष तरवाटे के पी यांनी केला. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यातून त्यांनी शालेय जीवनात लहान मोठे प्रसंग, संस्कार, मौजमजा, शिक्षकांनी दिलेला धाक, प्रेम याबद्दल भावना व्यक्त केल्या व सामाजिक बांधिलकी जपले पाहिजे असे सांगितले. यानंतर अध्यक्ष के पी तरवारे सर, प्रमुख पाहुणे मनोज कांबळी, बी एम घारगे सर, डी बी जरग सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया चव्हाण यांनी केले.